एम I T Pune संचलित विश्वराज हॉस्पिटलमध्ये जागतिक स्तरावर उच्च रक्तदाब दिनानिमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये जवळपास तीनशे दहा रुग्णांनी शिबिराचा लाभ घेतलाय. एम I T Pune संचलित विश्वराज हॉस्पिटल हे प्राध्यापक राहुल कराड यांनी नफा मिळवण्यापेक्षा समाजसेवेच्या भावनेमधनं उभा केलाय. याच पार्श्वभूमीवर लोणी काळभोर येथे जागतिक स्तरावरती उच्च रक्तदाब दिनानिमित्त मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये ब्लड प्रेशर, रक्तातील साखर, ई सी जी तपासणी, नामवंत फिजिशियनतर्फे मोफत तपासणी करण्यात आली आहे. या शिबिरामध्ये महाराष्ट्र राज्यातील विविध जिल्हा आणि तालुक्यामधनं रुग्ण आले होते. रुग्णांना दिलासा देणारे आणि त्यांच्या मनामध्ये विश्वास निर्माण करणारी सेवा या विश्वराज हॉस्पिटलमध्ये दिली जाते. सर्वसामान्य माणसे समाधानी होतील असे उपचार या हॉस्पिटलमध्ये दिले जातात. तसेच हडपसर, लोणी काळभोर, उरळी कांचन परिसरातील शेतकरी, कर्मचारी, प्रवासी, व्यावसायिक आणि सामान्य नागरिकांना या हॉस्पिटलमधनं चांगली आरोग्य सेवा मिळतीये. एकूण तीनशे दहा जणांनी या शिबिराचा लाभ घेतलाय. भारतामध्ये शहरात तेहतीस टक्के तर ग्रामीण भागामध्ये साधारण पंचवीस टक्के नागरिक हे उच्च रक्तदाब या आजारानं बाधित आहेत. तसेच यापुढेही मोठ्या प्रमाणात विविध आजारांवरती उपाय म्हणून शिबिर भरवलं जाणार आहे, असे हॉस्पिटलचे जनरल मॅनेजर डॉक्टर दोशी यांनी सी चोवीस तासशी बोलताना सांगितलंय.
या आरोग्य शिबिरामध्ये आपण रुग्णांची मोफत ई सी जी, शुगर आणि इतर तपासण्या तसेच फिजिशियनचा सल्ला आपण मोफत करत आहोत. आतापर्यंत कमीत कमी दोनशे रुग्णांना आपण या आरोग्य शिबिराचा फायदा घे घेतला असून त्यामध्ये कमीत कमी दहा ते अकरा रुग्ण असे निघाले की ज्यांना उच्च रक्तदाब होता आणि त्यांना ते माहीत नव्हतं. भारतामध्ये शहरामध्ये तेहतीस टक्के इतकी जनता ह्या हायपरटेन्शन म्हणजे उच्च रक्त उच्च रक्तदाबाने ग्रस्त असते, तर ग्रामीण भागात ती पंचवीस टक्क्यापर्यंत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं आणि गांभीर्याची गोष्ट ही आहे की त्यांना त्यामधील ह्या तेहतीस आणि पंचवीस टक्के शहरी आणि ग्रामीण भागातील सत्तर ते ऐंशी टक्के लोकांच्या गावीही नसतं की आपल्याला ब्लड प्रेशर आहे आणि त्यामुळेच पुढे गंभीर आजार उद्भवतात. सतरा मे हा जो वर्ल्ड हायपरटेन्शन डे म्हणजे उच्च रक्तदाब दिन आहे, त्या दिवशी आपण जसं शिबिर घेतलं तसं दर महिन्याला म्हणजे महिला दिन असेल, वर्ल्ड डायबिटीज डे असेल, वर्ल्ड कॅन्सर डे असेल, आपण असे शिबिर घेऊन तिथे मोफत तपासणी विश्वराजमध्ये करून आपण रुग्णांमध्ये जागरूकता पसरवून precaution, prevention is better than cure, म्हणजे आजार झाल्यानंतर त्याला ट्रीटमेंट देण्यापेक्षा, उपचार करण्यापेक्षा आजार होण्याच्या आधीच आपण काय काळजी घेतली पाहिजे याची.
तुकाराम गोडसे, सी चोवीस तास, हडपसर, पुणे.